चंद्रपूर महापालिका महापौर निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या दोन नगरसेवकांच्या अनुपस्थितीमुळे निर्माण झालेला राजकीय सस्पेन्स अद्याप कायम आहे. अत्यंत चुरशीच्या या निवडणुकीत भाजपचा महापौर अवघ्या एका मताने विजयी झाला, तर वंचितचे दोन नगरसेवक गैरहजर राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. महापौर निवडणुकीच्या दिवशी सभागृहात आकडेमोडीचे राजकारण शिगेला पोहोचले होते. प्रत्येक मत निर्णायक ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट असतानाच वंचितचे दोन नगरसेवक अचानक अनुपस्थित राहिल्याने निकालावर थेट परिणाम झाला. भाजपचा उमेदवार केवळ एका मताने विजयी ठरल्यामुळे या दोन मतांचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले आहे. या पार्श्वभूमीवर वंचितच्या भूमिकेबाबत विविध तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. वंचितच्या नेत्यांशी या दोन्ही नगरसेवकांचा अद्याप थेट संपर्क झालेला नसल्याची माहिती समोर आली आहे. फोनवर मात्र त्यांनी काही कारणे दिल्याचे सांगितले जात आहे. पदावरून हटवण्यात आलेल्या जिल्हाप्रमुख स्नेहल रामटेके यांनी दिलेल्या माहितीनुसार गट स्थापन झाला असल्याने उबाठा शिवसेनेने व्हीप काढला असता तर भाजपला मतदान करावे लागले असते, असे कारण नगरसेवकांनी सांगितले. मात्र या स्पष्टीकरणामुळे अधिकच संभ्रम निर्माण झाला आहे. रामटेके यांनी स्पष्ट केले की शेवटच्या क्षणी काँग्रेसशी सुरू असलेली चर्चा थांबवून भाजपसोबत जाण्याचा जो निर्णय घेण्यात आला त्याबाबत त्यांना कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. त्यामुळे पक्षांतर्गत संवाद आणि समन्वयावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या दोन्ही नगरसेवकांवर कोणती कारवाई करायची याचा अंतिम निर्णय पक्षप्रमुख बाळासाहेब आंबेडकर घेतील, असेही रामटेके यांनी स्पष्ट केले. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे चंद्रपूरच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली असून पुढील काही दिवसात वंचित पक्षाची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
भाजपसोबत संपर्क म्हणजे त्यांच्यासोबत युती करायला गेलं किंवा ते आमच्याशी कोणताही संपर्क साधला नाही. आमचे दोन्ही नगरसेवकाला आम्ही आमच्या नगरसेवकासोबत आमच्या पक्षाचे माजी जिल्हा अध्यक्ष जयदीप खोब्रागडे जे होते त्यांच्या मोबाईलवर आम्ही कॉल करून पक्षाने निर्देश दिलेला आहे की आपण काँग्रेससोबत मतदान करायचं हे सांगितलं. सोबतच राज्य कार्यकारी सदस्य कुशलभाऊ मेश्राम यांनीसुद्धा त्यांच्याशी संपर्क साधून दोन्ही नगरसेवकाशी वार्ताहर करून त्यांना काँग्रेसला मतदान करायचं सांगितलं. त्यानंतर ते लोक मतदानासाठी निघत आहोत म्हणून आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास गेलो होतो, त्यांनी त्या जागेवर दिसले नाही. त्यानंतर आम्ही त्यांना म्हणजे मोबाईलद्वारा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. त्या गोष्टी अद्यापही माहीत नाही, परंतु काही या गोष्टी कुठे समोर आल्या नाही. पण नगरसेवकाशी आता संपर्क साधताना ते कुठे त्यांच्या घरीसुद्धा आम्ही भेट घेतली, पण ते कुठे भेटले त्या फोनवर त्यांनी आम्हाला व्हीप जाहीर करतील बा शिवसेना गट, त्या हा एक कारण आम्हाला सांगितलं. फक्त नाही, शिवसेनानी जो निर्णय घेतला ऐन वेळेवरच्या टायमावर, तेव्हा त्यांनी आमच्या कोणत्या कोणाहीशी संपर्क साधला नाही, आमच्या पक्षातील कोणत्याही नेत्याशी किंवा माझ्याशी संपर्क साधला नाही.
जे नगरसेवक तुमच्याकडे आहे आणि झाली तर त्यांचं मत काय होतं?
त्यांच्या त्यांना आम्ही आमच्या पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आ- दिलेल्या आदेशानुसार काँग्रेससोबत जायची आम्ही त्यांना भूमिका सांगितली आणि त्यांनी बी त्या गोष्टीसाठी आम्ही ते काँग्रेसलाच मतदान करू आ- शेवटच्या क्षणी असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
नाही, नंतर आता हा जो निर्णय झाला, तुमची चर्चा झाली का? त्यांचं मत काय आहे आता?
नाही, त्यांची माझ्याशी अशी ब- म्हणजे भेटीस चर्चा नाही झाली, पण मोबाईलवर त्यांनी व्हीपचं कारण सांगून फोन ठेवून दिला बा. आता समोरच्या याच्यामध्ये जे बी निर्णय ते पक्ष घेतील आणि आम्ही प- आमची कार्यकारिणी बरखास्त आपल्या माध्यमातून माहीत झाली असेल आपल्याला, तर आम्ही समोर पण पक्षामध्येच काम करणार आहोत. त्या हिशोबाने आम्ही इथं भूमिका घेतली.
त्यांचा जो गट होता, ते गटाचं कारण सांगा जरा.
आ- अद्याप नगरसेवक कोणतेही स- समोर आलेले नाही आहेत. मी त्यांच्याशी संपर्क साधून आपल्यापर्यंत पत्रकार परिषद मध्ये पण ते कुठेही नाही भेट झाली. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर या गोष्टी सर्व आम्ही करू आता.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.